जय शिवराय मित्रांनो, नुकत्याच झालेल्या अहमदनगर प्रकरणी अहमदनगरचे उपमहापौर shripad chindam याने chatrapati shivaji maharaj यांच्यावर अपशब्दांचा वापर केल्याने त्याला अटक करण्यात आली आहे. अटकेपूर्वी त्याला एका शिवभक्ताने कॉल केला असता त्याने सर्व शिवभक्तांची माफी मागितली. त्या दोघांमध्ये झालेला संवाद आपण या ऑडिओ क्लिपमधून पाहू.
हॅलो.
हॅलो, shripad chindam का?
हा साहेब बोला.
हा, भाजपचे उपमहापौर का?
हो साहेब बोला बोला.
काय क्लिप काय व्हायरल झाली आहे तुमची?
हो झाली साहेब, मला आता तुमचे संभाजी ब्रिगेड मधून मी फोन आलाय. मी त्यांना सांगितलंय की आता मी एक अर्ध्या तासात सगळे पत्रकार बोलवलेत. मी जाहीर माफी मागतोय की महाराष्ट्राच्या आराध्य दैवताबाबत माझ्याकडून जे रागाच्या भरात चुकीचं हो चूक झाली त्याची क्षमा मागतोय साहेब.
म्हणजे चूक झाली आहे तुमच्याकडून? अशी कशी चूक होती? क्षमा कशी मागणार तुम्ही? तोंड आहे का? महाराष्ट्राचे आराध्य दैवत आहेत.
जाहीर जाहीर नाक नाक घासून क्षमा मागतो साहेब, जमिनीवर नाक घासून क्षमा मागतो मी, सगळ्या प्रेस समोर नाक घासून क्षमा मागतो महाराष्ट्राच्या आराध्य दैवताची माझ्याकडून.
अहो, लायकी आहे का तुमची? नाव घ्यायची लायकी आहे काय?
साहेब मी क्षमा मागतोय सगळ्यांना बोलून,
अहो, तुमच्या पक्षानं भीक मागली, शिवरायांचा आशीर्वाद मागण्यासाठी भीक मागली, छत्रपतींचा आशीर्वाद मागत फिरला ना हात जोडून तुम्ही महाराष्ट्रात.
सगळ्यां सगळ्यांना मी आता लगेच जाहीर माफी मागतो साहेब, त्याची व्हिडिओ पाठवतो तुम्हाला.
व्हिडिओ वगैरे पाठवायची काहीच नाही. चुकी व्हायची हिंमतच कशी झाली?
साहेब चूक झाली, आता मनुष्य आहे साहेब, देवाकडून चूक होती, मी मनुष्य आहे
अहो अहो चुकीची गोष्ट नाही. तुम्ही मगाशी एका फोनवरती तुम्ही तुम्ही खंडन करत होता, त्या ऑडिओ क्लिपची खंडन केली तुम्ही आणि आता डायरेक्ट माफी मागतो म्हणताय
साहेब, मी चूक चूक झाली साहेब, माफी मागतोय आता साहेब. मी आता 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 मी साहेब जाहीर पत्रकार परिषद घेऊन नाक घासून माफी मागतोय साहेब, नाक घासून जमिनीवर नाक घासून माफी मागतोय साहेब.
तुम्ही. अहो अहो नाक घासून काय तुम्ही बोललेले शब्द वापस जाणार आहेत काय?
नाही साहेब, मी नाक घासून माफी मागतोय, जाहीर पत्रकार परिषद घेऊन नाक घासून माफी मागतोय.
कुठले तुम्ही प्रॉपर कुठले?
अहमदनगर अहमदनगर अहमदनगर.
हा, मी तर तामिळ साईडचे ऐकलं.
नाही नाही साहेब, मी प्रॉपर अहमदनगरच आहे, माझा जन्म इथे झालेला आहे.
अहो, तुमच्या मनात महाराजांच्या बद्दल जे काही द्वेष असेल ना, तो द्वेष जर असेल मनात, महाराष्ट्रात राहूच नका.
नाही साहेब, महाराज महाराजांबद्दल नाही, महाराजांबद्दल साहेब महाराजांबद्दल काहीच माझ्या मनात नाही.
लायकी नाही तुमची महाराष्ट्रात राहण्याची.
आणि मी फोन उचलतोय साहेब, प्रत्येकाला सांगतोय, प्रत्येकाचे फोन आले मला.
अहो, फोन उचलावंच लागेल तुम्हाला, उत्तर द्यावेच लागतील.
हो हो सगळ्यांना येस येस तुमच्या सगळ्यांचा रोष मी सगळ्यांचा रोष अंगावर घ्यायला तयार आहे साहेब, आणि मी सगळ्यांना माफी मागतोय, मी माफी जाहीर मागणार आहे.
महाराष्ट्र महाराष्ट्र प्रश्न विचारणार आहे तुम्हाला.
माझ्याकडे अर्ध्या तासात
मग तुम्ही आधी खंडन करणार आहे हे हे का बोललात आधी?
साहेब चूक झाली, मी सगळ्यांशी बोललो, सगळ्यांनी मला सांगितलेलं आहे की हा नाही साहेब, माझी पहिल्यांदा चूक झाली, तिचं माफी मी शंभर टक्के सगळे जाहीर नाही नाही हा ठीक.
अहो, चुकावर चुका असतात तुमच्या. पहिल्यांदा झाली ती आराध्य दैवताच्या बाबतीत होणार म्हणून माफी माफी मागितली, माफी द्यायची.
पुन्हा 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 शिवरायांच्या बाबतीमध्ये माझ्याकडून असं कोणत्याही प्रकारचं वक्तव्य आणि घडणार नाही, त्या बाबतीत मी सगळ्या गोष्टी भोगायला तयार आहे साहेब आपल्या.
अहो
हॅलो,
हा चालेल, तुम्हाला जे काही आहे त्याचं पूर्ण मराठा समाजाला, शिवरायांना मानणाऱ्या पूर्ण वर्गाला उत्तर द्यावे लागतील तुम्हाला.
सगळ्यांना सगळ्यांना मी नाक नाक घासून माफी मागतो साहेब. मी तुम्हाला अजून तेच म्हणतोय की मी पूर्ण
अहो पत्रकार परिषद घेणार, हे करणार, ते करणार, ते नका सांगू आम्हाला. नाक घासून माफी मागणार म्हणजे त्याच्यामुळे तुम्ही बोललेले शब्द वापस जाणार आहेत काय?
साहेब चूक झाली माझी, मी माफी मागतो साहेब.
लायकी नका दाखवत जाऊ तुमची.
हो साहेब.
जय शिवराय म्हणा, ठेवून द्या.
जय शिव जय शिवराय. आणि माझ्याकडून जी चूक झाली साहेब त्या बाबतीत पुन्हा महाराष्ट्रातील सर्व तमाम मराठा बांधव असतील किंवा शिवरायांवर प्रेम करणारे सर्वच बांधवांची मी माफी मागतो साहेब.
हे बघा, फक्त मराठा बांधवच मानतो नाही, मुस्लिम मानतो, प्रत्येक बहुजन समाज पूर्ण मान, मानतो.
हा साहेब. नाही, मी सांगितलं ना, सगळे महाराष्ट्रात महाराष्ट्रामध्ये सर्व समाज बांधवांची मी शिवरायांच्या बाबतीत जे काही माझ्याकडून चुकीचे वक्तव्य झाले त्या बाबतीत मी
फक्त मराठा समाज मानतो हे ठरवणारे तुम्ही कोण झाले हो? मराठा समाजाची मक्तेदारी घेतली का भाजपनं?
नाही मी साहेब सर्व समाजाचं म्हटलं, मी सर्व समाज बांधवांचं मी माफी मागतो, जाहीरपणे माफी मागतो, नाक घासून माफी मागतो.
जय जिजाऊ, जय शिवराय.
जय जिजाऊ, जय शिवराय. आणि पुन्हा असं शब्द माझ्याकडून वक्तव्य होणार नाही.
अहो असे वक्तव्य झाले ना, नाक घासून माफी मागूनही काही होत नाही, कळलं?
नाही साहेब, मी मी तुम्हाला तेच सांगतो आता की माझ्याकडून चूक झाली, मी आता माफी मागतो
मुळशीमधनं पृथ्वीराज पाटील बोलतोय, येता का मुळशीत?
साहेब. मी पुन्हा एकदा तुम्हाला तेच विनंती करतोय की मी माफी मागतोय. आपल्याला व्हिडिओ पाठवतो साहेब मी
ठीक आहे. पत्रकार परिषद किती वाजता आहे तुमची?
लगेच अर्ध्या तासात बोलवली साहेब मी.
हा, मी व्हॉट्सअपला मेसेज करा आणि त्या व्हॉट्सअपला तुमची नाक घासलेली माफी यायला पाहिजे.
Yes sir, yes sir. मी आता डायरेक्ट सगळ्या टीव्ही चॅनलला पण बोलवलंय साहेब.
आणि कोणता कोणता मीडिया बोलवला? लोकल मीडिया बोलवायचा नाही असं तुम्ही तर.
नाही, मी तो हो हो एबी एबीपी माझा बोलवलंय
अहो चार ते पाच रुपये गॅस स्वस्त झाला ना, ऍडव्हर्टाईज चालतात तुमच्या.
साहेब, एबीपी माझा बोलवलेलं आहे
हा, एबीपी माझा, एबीपी माझाच लावून.